नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, आता या प्रोमोत पाहायला मिळतंय काव्या तिच्या बोक्यासोबत खेळत असते, तर हे सगळं काही रम्या बघत असते आणि वसुंधरा म्हणते की या बोक्याचं काहीतरी करावंच लागेल. म्हणजेच काव्याच्या या बोक्याला आता फाडून फेकून द्यायचा त्यांचा प्लॅन असतो. रम्या आता मोठी कात्री घेते आणि ती त्या बोक्याला फाडून टाकते आणि आता काव्याला ती तिचा बोक्या भेटत नसल्यामुळे ती घरात सगळीकडे त्याला शोधते आणि मित्रांनो अचानकपणे त्यांच्यावर तिच्यावरून कापूस पडू लागतो. तर हे बघून तिला खूप धक्का बसतो. तिला संशय येतो की हा कापूस बोक्यामधला आहे आणि हे कारस्थान रम्याचंच आहे. त्यामुळे ती खूप चिडते मित्रांनो आणि ती आता जे आहे तिचा पारा पार चढतो, पार तिला पार इतकं हे होतं ना की ते विषयच नाही. ती खूप चिडलेली असते मित्रांनो आणि ती जी आहे ती आता रम्याला जे आहे ते चांगला धडा शिकवणार हे दिसते आपल्याला. तर मित्रांनो, आता रम्याचं ती काय करेल, कारण की केस देखील कापताना दिसते रम्याची ती आपल्याला काही काही भागांमध्ये. याचाच अर्थ आजच्या भागात आपल्याला ती रम्याचे केस कापून टाकणार आहे त्याच कात्रीने असं दिसते.